Star one Maharashtra news, बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star One Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्याचा संशयास्पद मृत्यू, घातपात की अपघात? नाशिक येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात माळी काम करणारे एकनाथ त्र्यंबक गायकवाड, वय वर्ष पंचावन्न, राहणार ललितगाव, नाशिक यांचा आज सकाळी शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या ओपीडीच्या वरच्या भागावर मृतदेह आढळला. त्यांच्या डोक्याला, नाकाला जबर मार लागल्याचं दिसून येत आहे. नेहमीप्रमाणे आपल्या कामावरती एकनाथ त्र्यंबक गायकवाड आले असता नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या ओपीडी वॉर्डच्या वरती असलेल्या टेरेसवरती पाण्याच्या टाकीवरती काम करण्यासाठी गेले असता त्यांचा पाय घसरून मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र ज्या ठिकाणी त्यांचा मृतदेह आढळला त्या ठिकाणी प्रथमदर्शनी पाय घसरून मृत्यू न झाल्याचं दिसून येत नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. घटनेची माहिती सरकारवाडा पोलिसांना कळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड व सरकारवाडा पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सरकारवाडा पोलीस करीत आहे. कोणत्या ना कोणत्या कारणावरून नाशिकचे शासकीय जिल्हा रुग्णालय चर्चेत येत असतानाच आता मात्र कर्मचाऱ्याचा शासकीय जिल्हा रुग्णालयात संशयास्पद मृत्यू आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
एकनाथ त्रिंबक गायकवाड हे शासकीय रुग्णालयाचे कर्मचारी आहेत. ते इथं माळी काम करतात. ते नेहमीप्रमाणे सकाळी आठ साडेआठ वाजता ड्युटीवर आले. अकरा वाजता ते नेहमी मित्रांबरोबर चहा प्यायला जातात. ते दिसले नाही त्यांना. त्यांना फोन केला तर त्यांनी फोनला पण प्रतिसाद नाही दिला. त्यांचा शोध घेतला तर ह्या टेरेसवर ते अ, पडलेले आढळून आले. त्यांची तपासणी केली तर ते मयत झालेले आहेत. पोलीस जागेवर आले, त्यांनी अ, पुढील अ, तपास करीत आहोत.
आमचे मेहुणे व जिल्हा शासकीय रुग्णालयातील कर्मचारी एकनाथराव गायकवाड यांचे आज दहा साडेदहाच्या दरम्यान अ, आकस्मिक मृत्यू झाला. परंतु आम्ही त्या जागेवरती जाऊन आलो आणि सर्व पोलीस डिपार्टमेंट होतं, सर्व डिपार्टमेंटचे लोक होते. आम्ही ज्यावेळेस सर्व जाऊन बघितलं का एका पाईपामध्ये पाय अटकून क कर्मचाऱ्याचा एकदम छोटंसं एकदम त्या जागेवर त्यांना मी म्हणलो मी बी पाय अडकून दाखवतो तुम्हाला, आणि त्याच्यावरती अ, पाय अडकून पडून डायरेक्ट जागेवरती मृत्यू होतो. परंतु त्यांच्या चेहऱ्यावरती आम्ही बघितलेले मारा मार असा लागलेला आहे का आम्हाला संशयास्पद वाटतो का त्यांचा अ, घातपाती अ, मृत्यू असावा असं आम्ही शल्यचिकित्सक अ, साहेबांकडे बसलो होतो. आणि त्या त्याच्यानंतर आपल्या केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांचंही यांच्याशी बी बोलणं झालं. त्यांनी बी सांगितलं की सखोल चौकशी करावा, कारण जर एक कर्मचाऱ्याचा असा घातपाती मृत्यू होत असेल तर साधारण लोकांचं काय इथं, अ, त्याच्यावरती म्हणजे खोलात खोलमध्ये जाऊन आणि त्याची चौकशी करावी. आम्ही घटनास्थळी हातात पाईप हे ते असं त्यांनी जे फोटो दाखवले, परंतु नुसतं पाईपामध्ये पाय अडकून जागेवरती माणूस पडतो आणि त्याचा एवढा डायरेक्ट मृत्यू होतो. मार जास्त तोंडाला लागलेला आहे इकडं डोक्याला.
आमची मागणी का एक गरीब कुटुंबातील अ, कर्मचारी आहे आणि एकदम गरीब कुटुंब आहे आणि या याच्यावरती सर्व त्यांचं कुटुंब अवलंबून होतं, तरी त्या कुट क- गेलेल्या व्यक्तीची अ, जे घा आ- अपघात झाला, जी घटना झाली असेल तिची च- पूर्ण चौकशी करावा अशी आमची पूर्ण मागणी आहे. त्यानंतर आम्ही ठरवू काय करायचं ते.